नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. Tumbbad हा सिनेमा तुम्ही पाहिला असेल, अप्रतिम असा भयपट आहे. ह्या भयपट पाहून तुम्हाला नारायण धारपांची आठवण होऊ शकते. या तुंबाडमध्ये Hastar नावाचा एक राक्षस आहे. हा Hastar एका देवतेचा पुत्र, जगभरातील सोनं आपल्याकडे खेचून घेण्याचं काम हा करत असतो आणि त्याच्यामुळे तो शापित असतो. जगामध्ये असा Hastar पुन्हा एकदा निर्माण झालाय की काय अशी शंका यावी, कारण जगात चांदीचा प्रचंड मोठा तुटवडा निर्माण झालेला आहे आणि एक Hastar आहे जो ही चांदी आपल्याकडे खेचून घेतोय. चांदी अक्षरशः काळ्या बाजारामध्ये विकली जाते, चढ्या भावाने विकली जाते. अमेरिकेसारख्या देशाने सुद्धा याची दखल घेतलेली आहे आणि चांदीचा समावेश रेअर मिनरलमध्ये केलेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी JP Morgan या वित्त संस्थेला आदेश दिलेला आहे की चांदीचा साठा निर्माण करा. जगामध्ये काही देशांना चांदीची इतकी गरज निर्माण झालेली आहे की एरवी समुद्रमार्गाने जी चांदी या देशामध्ये येते ती आता विमानाने मागवली जाते. जगभरामध्ये सोन्या चांदीचे दर प्रचंड कडाडत आहेत आणि जगाच्या अर्थकारणाच्या दृष्टीने हे शुभ संकेत निश्चितपणे नाही आहेत. हे डॉलरच्या पतनाचे इशारे आहेत. डॉलर कोसळणार या भीतीने जगभरातील केंद्रीय बँका मोठ्या प्रमाणामध्ये गेली काही वर्ष सोन्याची खरेदी करतायत आणि त्यामुळे जगभरामध्ये सोन्याचे दर वाढत आहेत. परंतु चांदीबद्दल अशी परिस्थिती अद्यापपर्यंत तरी नव्हती. परंतु चीनने आता चांदीचे साठे करायला सुरुवात केलेली आहे. अमेरिकेने JP मॉर्गनला सांगितलंय की सोन्याची खरेदी मोठ्या प्रमाणामध्ये करायला सुरुवात करा. याचा अर्थ धोक्याच्या घंटा Donald Trump यांच्या कानापर्यंत सुद्धा पोहोचलेल्या आहेत. लंडनच्या मेटल एक्सचेंजमध्ये चांदीचा खडखडाट निर्माण झालेला आहे. जगभरामध्ये बाजारामध्ये चांदी चढ्या भावाने विकली जाते. मल्टी कमोडिटी एक्सचेंज अर्थात MCXवर चांदीचा जो भाव आहे त्याच्यापेक्षा जास्त किमतीने चांदी बाहेर विकली जाते, बाजारामध्ये विकली जाते. प्रीमियमच्या नावाखाली विकली जात असली तरी हा काळा बाजारच आहे. चीनने तर चांदीचा उघड उघड काळा बाजार सुरू केलेला आहे. MCXवर जर चांदीचा भाव $50 प्रति औंस असेल तर चीनने Shanghai Exchange मध्ये चांदीसाठी प्रति औंस $58चा भाव दिलेला आहे. म्हणजे प्रति औंस जवळजवळ $8चा फरक. म्हणजे एखाद्याला जर उद्योग करायचा असेल, एखाद्याला जर धंदा करायचा असेल तर फार सोपा धंदा आहे. लंडनमध्ये किंवा स्वित्झर्लंडमध्ये चांदी विकत घ्यायची आणि ती चीनमध्ये जाऊन विकायची. प्रत्येक अंशावर $8चा फरक, म्हणजे 100 ग्रामचा जर विचार केलात तर $25 आणि 1 किलो चांदीचा जर विचार केलात तर $250. म्हणजे एका किलोच्या मागे चीन $250 जास्त देऊन ही चांदी विकत घेतोय, चांदीचा साठा निर्माण करतोय. जगामध्ये चांदी खेचून घेणारा जो Hastar निर्माण झालेला आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून चीनच आहे. आपण आजपर्यंत सिनेमाच्या तिकिटांचा काळाबाजार बघितलेला आहे, आपण अन्नधान्याचा काळाबाजार बघितलेला आहे, आपण सिमेंटचा काळाबाजार सुद्धा पाहिलेला आहे. परंतु 2025मध्ये जगभरामध्ये असं चित्र आहे की लोक चांदीचा काळाबाजार बघतायत, सोन्याचा काळाबाजार बघतायत. प्रीमियमच्या नावाखाली चांदी आणि सोनं विकत घेतलं जात आहे, परंतु हा काळा बाजारच आहे.
चीन प्रति औंस $8 जास्त मोजतोय. अर्थात चीनची चांदीची जी गरज आहे ती खूप मोठी आहे आणि ही गरज भागवण्यासाठी चीन भरभरून पैसे फेकतोय आणि जगभरातून चांदी विकत घेतोय. आणि ही तातडी इतकी जबरदस्त आहे की समुद्रमार्गे चांदी न मागवता थेट विमानातून चीन ही चांदी मागवतोय. प्रशांत महासागरातून अशी अनेक विमानं चीनच्या दिशेने जाताना दिसतील की ज्याच्यामध्ये चांदी खचाखच भरलेली आहे. आणि चीनच्या या धोरणाबद्दल अमेरिकेमध्ये प्रचंड मोठा रोष आहे. अमेरिकी सरकार आणि अमेरिकी माध्यमं चीनवर जबरदस्त झोड उठवताना दिसत आहेत. चीनवर चांदीच्या साठेबाजीचा आरोप करताना दिसत आहेत. जगभरामध्ये चांदीच्या दराबाबत जे काही घडतंय ते का घडतंय हे लक्षात घेण्याची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे चांदीचे गुणधर्म. इलेक्ट्रॉनिक उपकरणं असो, सोलार पॅनल असो, EV असो, या ठिकाणी चांदीची जी मागणी आहे, चांदीचा जो वापर आहे, त्या ठिकाणी चांदीच्या ऐवजी दुसरा कोणता धातू वापरताच येत नाही. म्हणजे चांदी हा एकमेव पर्याय आहे, दुसरा कोणताही पर्याय चांदीला उपलब्ध नाही आहे आणि त्याच्यामुळे चांदी ही काही बाबतीत एकमेव द्वितीय आहे. त्यामुळे चांदीचा जो वापर आहे तो वाढत चाललेला आहे. एक काळ असा होता की फक्त इलेक्ट्रॉनिक उपकरणामध्ये चांदी वापरली जायची, नंतर मोबाईलमध्ये त्याचा वापर सुरू झाला, स्मार्टफोनमध्ये, त्याच्यानंतर सोलार पॅनलमध्ये, इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये, संरक्षण साधनांमध्ये, मेडिकलमध्ये या चांदीचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर सुरू झाला. आपल्याला माहिती आहे की चीन ही जगाची फॅक्टरी आहे. सोलार पॅनलचं उत्पादन असो किंवा EV car, याच्यामध्ये चीन जगामध्ये नंबर 1 उत्पादक असलेला देश आहे. टेस्ला कारची निर्मितीसुद्धा चीनमध्ये होते. चीनचा स्वतःचा ब्रँड आहे BYD. या BYD electric car आहेत. या इलेक्ट्रिक कारची निर्मिती चीनमध्ये होते आणि याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये विक्री युरोपामध्ये होते. युरोपातल्या अनेक देशांमध्ये तुम्हाला रस्त्या रस्त्यावर ही BYD दिसू शकते. आता जगातला नंबर 1 उत्पादक असल्यामुळे या उत्पादनासाठी चीनला चांदीची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे आणि त्याच्यामुळे जिथून मिळेल तिथून चीन मोठ्या प्रमाणामध्ये चांदी घेतोय, ती स्वतः वापरतोय आणि जगाला सुद्धा निर्यात करतोय. अलीकडे अमेरिका आणि चीनमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये टेरिफ युद्ध भडकलेलं आहे. याच्या पहिल्या टप्प्यामध्ये अमेरिकेने चीनच्या समोर नाक रगडलं होतं, कारण चीनकडे एक असं अस्त्र होतं ज्या अस्त्राचा वापर चीनने या टेरिफ युद्धाच्या काळामध्ये केला होता आणि ते अस्त्र म्हणजे रेअर अर्थ मिनरल. ही रेअर अर्थ मिनरल जगभरामध्ये आहेत, परंतु त्याचं जे शुद्धीकरण आहे ते फक्त चीनमध्ये होतं. 90% शुद्धीकरण चीनमध्ये होतं, बाकी 10% उत्पादन जगभरातील इतर देशांमध्ये होतं आणि याचा पुरवठा चीनने रोखला आणि त्याच्यामुळे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना चीनच्या समोर अक्षरशः नाक रगडावं लागलं. चांदीची परिस्थितीसुद्धा तशीच आहे. अमेरिकेच्या डिफेन्स इंडस्ट्रीचं जसं रेअर अर्थ मिनरलशिवाय धिरडं झालं होतं, तसंच धिरडं चीनमध्ये जी सोलार पॅनलची आणि EV कारची इंडस्ट्री आहे त्याचं चांदीच्या शिवाय होऊ शकतं हे चीनला ठाऊक आहे आणि त्याच्यामुळे जगभरातून चीन चांदीचं खनिज मागवतो, त्याचं शुद्धीकरण चीनमध्ये करतो, स्वतः वापरतो आणि जगाला सुद्धा निर्यात करतो. चांदीची गरज चीनला आहे, चांदीची गरज सगळ्या जगाला आहे. ज्याची सगळ्या जगाला आहे त्याचं नियंत्रण स्वतःच्या हातात घ्यायचं आणि त्याच्या माध्यमातून जगावर दबदबा निर्माण करायचा हे चीनचं तंत्र आहे. रेअर अर्थ मिनरलच्या बाबतीत चीनने याचा वापर केलेला आहे.
चांदीबाबत चीन तीच रणनीती पुन्हा एकदा वापरताना दिसतोय. जगामध्ये ज्या देशामध्ये चांदीच्या खाणी आहेत त्या देशातून चांदीची पुळण खूप मोठ्या प्रमाणामध्ये चीन आयात करतो, त्याचं शुद्धीकरण करतो, चांदीची निर्मिती करतो आणि ही चांदी स्वतः वापरतो आणि सगळ्या जगाला विकतो. पेरू हा जगातला असा देश आहे की ज्या देशामध्ये चांदीच्या सगळ्यात जास्त खाणी आहेत. त्याच्या पाठोपाठ चिली आहे, बोलिव्हिया आहे, रशिया आहे. रशियामध्ये सुद्धा चांदीच्या खाणी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तर चीन या सगळ्या देशांकडून चांदीचं अशुद्ध खनिज विकत घेतो आणि त्याचं आपल्या देशामध्ये शुद्धीकरण करतो. अर्थात या खाणींवर जसं चीनचं लक्ष आहे तसं जगातील अन्य देशांचं सुद्धा लक्ष आहे. हे देश सुद्धा इच्छुक असतात ही जी अशुद्ध चांदी आहे ती विकत घेण्यासाठी, परंतु चीन या खनिजासाठी इतर देशांच्या तुलनेमध्ये दुप्पट पैसे मोजतो आणि पैशाच्या बाबतीत चीनची आज अशी परिस्थिती आहे की युरोपातले देश चीनच्या समोर उभे सुद्धा राहू शकत नाहीत, कारण या देशांचं जे अर्थकारण आहे ते अत्यंत डळमळीत झालेलं आहे, कमजोर झालेलं आहे, कमकुवत झालेलं आहे आणि त्याचा फायदा चीन उठवताना दिसतोय. चीन चांदीच्या जागतिक बाजारपेठेवर आपलं नियंत्रण निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. मी तुम्हाला 2022चे आकडे सांगतो. 2022मध्ये हाँगकाँगने 3.5 अब्ज डॉलरची चांदी निर्यात केली. उर्वरित चीनमधून 2.5 अब्ज डॉलरची चांदी जगभरामध्ये निर्यात झाली. याच वर्षी भारताने 9534 टन चांदीची आयात केली आणि यातलं जे बरंच प्रमाण होतं ते चीनमधून आयात झालेल्या चांदीचं होतं. भारताच्या हे लक्षात आलं की चीनवर चांदीच्या बाबतीत आपण आवश्यकतेपेक्षा जरा जास्तच अवलंबून आहोत आणि त्यामुळे भारत सरकारने एक निर्णय घेतला, पुढच्या वर्षी चांदीच्या आयातीवर 15% कर लादला आणि त्याच्यामुळे चांदीची जी आयात आहे ती खूप कमी झाली, म्हणजे 3625 टन इथपर्यंत खाली आली. म्हणजे भारताला जे काही साध्य करायचं होतं ते भारताने साध्य केलं, चीनवर जे अवलंबित्व होतं ते कमी केलं. बरं, आता चीनकडून चांदी घ्यायची नाही, परंतु चांदी तर हवी आहे, मग चांदी घ्यायची कुठून? मग भारताने ती चांदी दुबईमधून घ्यायला सुरुवात केली आणि त्याचा भारताला फायदासुद्धा झाला. आपण दुबईमधून जी चांदी आयात करण्याचा निर्णय घेतला त्याचं कारण UAE सोबत आपला करार आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिप ॲग्रीमेंट, आणि या करारामुळे तिथून आपण जे काही घेतो त्याच्यावर एकतर कर सवलत असते आणि त्याचा लाभ भारतातल्या आयातदारांना मिळतो. ही कर सवलत असल्यामुळे भारत सरकारने आधी जे 15% आयात शुल्क लावलं होतं ते थेट आलं 8%वर आणि हे 8% आयात शुल्क आल्यामुळे आयातदारांचा खूप मोठा फायदा झाला. आणि त्याच्यानंतर काँग्रेस पक्षाने केंद्र सरकारच्या विरोधात खूप मोठी ओरड केली होती की हे जे आयात प्रकरण आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे. आयातदारांना कर सवलत देऊन केंद्र सरकारने खूप मोठी तोड केलेली आहे, म्हणजे तोडपाणी केलेलं आहे आणि त्या तोडपाणीच्या माध्यमातून खूप मोठा पैसा केंद्र सरकारने कमावलेला आहे, म्हणजे केंद्रातल्या नेत्यांनी कमावलेला आहे.
म्हणजे चांदीच्या आयातीवर आयात शुल्क कमी झालं हे खरं आहे, परंतु त्याच्यामध्ये जो चीनचा संदर्भ होता तो काँग्रेसने लक्षातच घेतला नाही आणि जयराम रमेश आणि काँग्रेसचे जे पाळीव आहेत सागर गोखले, प्रशांत भूषण या सगळ्या मंडळींनी केंद्र सरकारच्या विरोधात ओरड केली होती आणि नेहमीप्रमाणे पुरावे दिले नव्हते. अर्थात त्याच्यामध्ये काही तथ्य नव्हतं हे पुढे सिद्ध झालंच. परंतु काँग्रेसने ही जी ओरड केली त्याचं एक कारण कदाचित असं असू शकेल, कारण भारत सरकारने चीनवर अवलंबित्व कमी केलं होतं, याचा भारतामध्ये फायदा झाला होता, भारताच्या आयातदारांना फायदा झाला होता आणि चीनचं नुकसान झालं होतं. त्यामुळे कदाचित काँग्रेसला ते पटलं नसावं, कारण जिथे भारताचं हित आहे आणि चीनचं अहित आहे तिथे काँग्रेसला पोटदुखी होणं अत्यंत स्वाभाविक आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांनी प्रचंड मोठा ओरडा केला. अर्थात त्याच्यातून काही निष्पन्न झालं नाही. काँग्रेसला जी चिखलफेक करायची होती ती काँग्रेसने केली, केंद्र सरकारचं तोंड काळं करण्याचा प्रयत्न केला, परंतु केंद्र सरकारचं तोंड तर काळं झालं नाही, काँग्रेसचे हात मात्र निश्चितपणे काळे झाले. एखाद्या बाबतीत आपण जर चीनवर पूर्णपणे अवलंबून असलो, विसंबून असलो तर त्याचा किती मोठा फटका बसू शकतो याचा अनुभव सध्या अमेरिका घेते. रेअर अर्थ मिनरलच्या बाबतीमध्ये आपण सुद्धा त्याचा थोडाफार झटका सहन केलेलाच आहे. भविष्यामध्ये चांदीच्या बाबतीत होऊ नये म्हणून केंद्र सरकार प्रचंड सजग आहे आणि त्या दृष्टीने पावलं उचलताना दिसते. म्हणून कोणत्याही देशावर कोणत्याही बाबतीत पूर्णपणे अवलंबून राहायचं नाही हे केंद्र सरकारचं धोरण आहे आणि त्याच्यामुळे चांदीबाबत जे चीनवर अवलंबित्व होतं ते आपण प्रचंड कमी केलेलं आहे आणि यशस्वीपणे कमी केलेलं आहे. 2023मध्ये चांदीच्या आयातीचं प्रमाण आपण खूप कमी केलं होतं, परंतु 2024मध्ये आपण 23च्या तुलनेमध्ये दुप्पट चांदी मागवली, 6998 टन चांदी मागवली. 2025मध्ये हे प्रमाण पहिल्या 8 महिन्यात तरी कमी झालेलं आहे. 3302 मेट्रिक टन चांदी आपण या 8 महिन्यामध्ये आयात केलेली आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या क्षणापर्यंत तरी ती कमी दिसते. आता पुढच्या 3 महिन्यामध्ये जे काय होईल ते आकडे आपल्यासमोर येतीलच. परंतु चांदी ही खूप महत्त्वाची आहे औद्योगिक वाढीसाठी. चांदीला पर्याय नाही आहे आणि त्यामुळे जोपर्यंत चांदीचा पर्याय मिळत नाही तोपर्यंत चांदीवर नियंत्रण निर्माण करणं, चांदीचा पुरेसा साठा देशामध्ये ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या संरक्षण गरजांसाठी ते आवश्यक आहे, आपल्या औद्योगिक गरजांसाठी सुद्धा ते अत्यंत आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे. पश्चिम आशियातील जे देश आहेत ते तेलसंपन्नतेमुळे गेल्या काही दशकामध्ये गडगंज झाले, परंतु एक असा अंदाज व्यक्त करण्यात येतो आहे की या देशांमध्ये जे तेल आहे ते येत्या काही दशकामध्ये म्हणजे पुढच्या 30-40 वर्षामध्ये संपुष्टात येणार आहे. जी बाब तेलाबाबत आहे तीच सोन्याबाबत आहे, चांदीबाबत सुद्धा आहे. पृथ्वीच्या पोटामध्ये जे जे काही आहे ते अनंत काळापर्यंत मानवाला पुरणार नाही आहे, भविष्यात कधीतरी ते संपुष्टात येणार आहे. चांदीबाबत ही बाब तर अत्यंत स्पष्टपणे आपल्यासमोर येतेच आहे. चांदीच्या उत्पादनामध्ये गेल्या काही वर्षामध्ये सातत्याने घट होते, मागणी प्रचंड वाढलेली आहे. पुरवठा आणि मागणी याच्यामध्ये ही जी तफावत आहे त्याच्यामुळे चांदीच्या किमती कडाडत आहेत आणि त्याचा फायदा चीनसारखे देश घेण्याचा प्रयत्न करतायत, चांदीची साठेबाजी करण्याचा प्रयत्न करतायत आणि या चांदीच्या साठ्याची निर्मिती करून जगावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करतायत.
भारतासारखा जो देश आहे ज्याला चांदीची प्रचंड गरज आहे, कारण भारतामध्ये सुद्धा सोलार पॅनल, EV ची मागणी याच्यापुढे वाढत जाणार, निर्मिती वाढत जाणार, त्यामुळे भारताला सुद्धा चांदीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यकता आहे. ही बदलती जी राजकीय परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती आहे, त्याच्यावर भारत सरकार नजर ठेवू नये आणि भविष्यामध्ये काही गडबड होऊ नये, काही समस्या निर्माण होऊ नये म्हणून प्रयत्न करताना दिसते. तुर्तास थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा. News Danka सबस्क्राईब करण्याच्या बरोबर सबस्क्राईब करा Biz Danka, आमचा अर्थविषयक नवा यूट्यूब चॅनल. याच्यामध्ये अर्थकारणावर चर्चा आपल्याला पाहायला आणि ऐकायला मिळेल. त्यामुळे आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि Biz Danka.